मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण कामते इथं रस्त्यालगत उभ्या असलेल्या कंटेनरला आयशर टेम्पोची मागून जोरदार धडक होऊन वेंगुर्ला येथील 2 युवकांचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्घटना गुरुवारी 8 ऑगस्टला सकाळी घडली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की आयशर टेम्पोच्या केबिनचा चक्काचूर झालाय. या अपघातात वेंगुर्ला परबवाडा येथील रहिवासी आयशर टेम्पोमध्ये असलेला 28 वर्षांचा रामचंद्र शेणई आणि त्याच्यासोबत असलेला वेंगुर्ला शहरातील कॅम्प भटवाडी येथील रहिवासी 24 वर्षांचा ऋत्विक शिरोडकर या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शेणई हा गेली काही वर्ष ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत होता. मुंबईवरून वेंगुर्ला इथे येताना चिपळूण कामते इथं हा भीषण अपघात झाला. यात रामचंद्र शेणई सहित त्याच्यासोबत असलेला ऋत्विक शिरोडकर या दोघांचा जागीच मृत्यू झालाय.